हाय हॅलो मित्रांनो, नमस्ते. पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आपण चाललेलो आहोत आता वरती शिंदोळ्यावरती. चला तर बघूया आपले नवीन काय प्रोग्राम आहे ते.
हा इथे शिंदोळा आहे, धुक्यात हरवलेला आहे मस्त. आता आपण जाऊया, बघू पुढे काय काय होतंय.
जाता जाता आपल्या सोबत दर्शन घेऊ आणि वरती निघूया. जय देव बाप्पा.
फाट्यावर कामाला चाललाय, आली दुसरी पण. आणि आपण जाणार आहे तिथे वर, जिथे धुक्यामध्ये काहीच दिसत नाही तिथं.
तिथं म्हणजे हे बघ, इथे तुला दाखवतोय वरती अजून तो टोक पण दिसत नाही त्यात, एवढं ते दुःख आहे त्याच्यामध्ये. त्या दुःखात आपल्याला जायचं.
तिथे चाललोय आपण. ही आहे ती आमची बगाडवाडी आणि इथे आमचं घर.
झेंडा लागलेला
झेंडा लागलेला हे आमचं घर. हे वाला कुठे गेलं? हे वाला. इथं गाड्या चालल्यात आणि इथं आमचं गावातलं घर. ही आमची पूर्ण वाडी. इकडं मागची वाडी आणि हे गाव. इकडं खडकवाडी. इथं पप्पा. आम्ही चाललो शिंदोळ्यावर. गावातून वर आलोय गणेश नगरमधून आणि आता आपण वाटेने वर जाणार आहे. ही अशी आपली वाट.
मित्रांनो, आपण एक तुम्ही म्हणजे असे ह्यावाल आम्ही ना आमचं घर बांधायच्या वेळेस आहे ना तुम्हाला दाखवतो कुठून दगडी कुठे नेले होते. हे एक काय म्हणतो आपण आश्चर्यकारक कार्यक्रम आहे आमचा. खूप लांबून दगडी ह्या वाटेने दगडी नेले होते आम्ही हा घर बांधण्याचा आमचं का
घर बांधायला. अगो पडले, चप्पल घालून आली मी ट्रेकिंगला. आणि खाली गाव.
संकेत आपली भेट झाली ना तिथे एक व्हिडिओ त्यांची घेऊ त्याचा
थांबा ना तुम्ही बोलून. होते वर, पण लांडोर काय दिसली नाही आपल्याला.
दिसेल दिसेल.
आता बघू पुढं. कडाने चाललोय आम्ही आता. आणि ही आमची सुंदर वाडी, गाव आणि इथे सगळी भात शेती. ते बघा तिकडे पुढं मोर आहे, मोर. आम्हाला दिसला पण मोबाईल मध्ये कॅप्चर नाही झाला तो. चाललो आम्ही तिथे वर. स्वर्ग काय असतो तो बघायला. मस्त मस्त. आमची गँग खेकडी गोळा करते, दाखवू का आता? दिसतील. तिथं दोघ जण चाललेत. ए सापडला का?
इकडे या ना, असे असे या इकडून.
आणि तिने पिल्ल सोडली.
लगेच ना लगेच सोडायला लागले धरायला.
छोटे छोटे पिल्ल.
जाणार नको नको नको, तिला पाय लावले मग ते गेले सोडून. खेकड भारी टिंग कशी खेकड खेकड
आम्ही एवढं झालं. ही आकी, राहुल्या, संकेत आणि पप्पा
वाट्या आहे नेमका वाट्या काय करायचं आता त्याला. आणि मी डिंग डिंग
एवढी सगळी चालल्या तो आम्ही.
आणि तिथं वर शिंदोळा.
तिथून एकदा कुत्र्याचा बसलेला फोटो काढला, बकरू होता एक खेळ.
हा चाललेलो इथून लोकांची फाट्या.
इथं नाही, तिकडं होतं ते.
आणि ही अशी बगाडवरून आली कशी वाट, वाटेने वर जायचा. कोणाला गाईड पाहिजे असेल तर सांगा, हे राहुल बगाडला संपर्क करा. नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो छप्पन्न सदतीस झिरो सव्वीस.
अजून बाहेर खाली आहेत ना काय काय
सोड.
ठीक देतो आता तुला. होता का?
तिथं तलाव बनवलाय गुरांना खायला. आणि ही बगाडांचा दरा तो कुठे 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 लांडूर कुठे?
ते ते मोठे ते यायचं तो तो तो
मोर लांडूर आहे. गेला वर जाऊया. ही सागाची झाड मी डिलीट करते. आलो आम्ही पण.
हरवले इकडे गाया गेल्या ना पुढं.
हा एका काळात गाय इकडे वर आल्या तर मी इथून रडत रडत खाली गेलो होते तिथं त्या टोका टोकाला. तिथं होतं, तिथं घर होतं म्हातारीचा. तिथं म्हातारी भोवऱ्यांची म्हातारी होती, तिथं राहायची.
काय वाटतं काय त्या झाडांचे
हाय झाडांच्या तिथं. आणि आम्ही गुरांकडे यायचो. सात आठ दहा गुरं होती आमच्याकडे तेव्हा, गाई बैल. आणि आम्ही फाट नाही घ्या
एकच काय करते
भेटतील लय. ही आहे ती रानभाजी चायाची. अशीच विलो टाक मातीतच नाही होती ना. आणि ही वाट
त्या आंबा मध्ये गेला ना मस्त असायची नाही असं शेळ्यांचा आला.
पप्पा सांगा ना कुठे वाट काढली?
आता वरच्या टेकाला लागत पर्यंत दाराला वांदर
गरम झालं मला पण.
ते जर्किंग काढून ठेव ना कमरेला बांध.
तो तिकडं पारगाव फाटा आणि तो ब्रिज, ती गणेश खिंड. गणेश खिंडच्या इकडं आला की पानं तिनंच असतात. आहेत का बाजार पळसाल पण
काय बघ ना तिनं देत का नाही. गेला पडला.
आता आपण आलो एकदम थर्टी पर्सेंट वर.
कुठं
आता एकदम थोडं राहिलं, तिथं जायचं आपल्याला. कुठे वांदर?
काय दिसतेच नाही. हा ये, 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 इथे ये.
हो तिथे दिसलं.
एक हा दिसतंय का? उ! उ! ओय! हे का?
आराम चालला इथे, पहिला स्टॉप घेतलाय. हाय नीलगाय इथून खाली गेला ते बघा, वन आहेत पायांचे खाली सरकले ते बघा, इथं खाली गेल्यात त्या वरून खाली अशी वाट.
हे बघ, या लोकांनी मला वाटतं असं हे बांधलंय बरं का, हे बघ केलं का
आलो आम्ही वरती. हा शिंदोळाचा दिसणारा एकदम शेवटचा टोक.
तिथं एक गर्दी ए वर थांबा, फोटो काढू आपण तिथं.
आणि ही वाट एवढी एवढीशी गेला की डायरेक्ट खाली. आणि हे जमिनीची हानी करतात माती देऊन. ही कौदरी, हे दिसलं नसलं जरी केळी तरी ही कौदरी, ही एवढी एवढीशी वाट. गाव तेवढं चढून इथून वरतून आम्ही वर आलोय. ही फुलांचा फोटो काढतात आणि ते तिथं वर गेले आणि तिकडे वरती जायचंय. इथं घोरपड आहे, घोरपड दिसली का?
त्या शेतूर
ही इथं
काय दडपत दडपत आलो मला काय बसत काय पायात मध्ये.
इथून सगळे खाली चाललेत. लवकर नीट या. आपला खाली फेकटून दिल्यात, आता चालत चालत चाललाय.
त्याच्या अंगातलं किडत म्हणून आलाय वरती.
अंगातलं किडत वाटलाय माकडासारखा वर चपला धुवायला. एकदम डेंजर आहे, वरून खाली आलाय.
ए, या पायऱ्यांनी ये वरती.
टपाटप टपाटप टपाटप. तिने कोणले त्याचं जेवले.
ए, इथे शेजारून पायऱ्या आहेत, इथून वर चढता नाही येणार तिला.
नको येऊ तिकडे जायला, झोप. ती झोकून जाईल तिकडे खाली परत.
हा बाई, येत चल दगडाने ये तशीच काडी रवत रवत.
तिथूनच ये.
त्या गुलाबाचा घरून आणला का तुला सापडला कुठं? <laughs>
सापडलाय
आणलाय पार.
इथं ठेवायला बाबो.
मग
ठेवाय का तो वापरून झाला आता डोक्यात, आता मग देवापाशी ठेवायचा.
या थोडं. कुंडे इथली साफ केलंय, माती इथं टाकली. आता ही सगळी खाली धुवून जाणार. हे दुसरं कुंड. पाणी काय साचले ह्याच्यात आहे आहे ह्याच्यात पाणी आहेत बेडकात.
समोर दिसतोय ते मा माळशेज घाटाकडे जाणारा जो रोड आहे आणि ते खुबी गाव आहे आणि उजव्या साईडला काय पिंपळगाव जोगा धरण आहे, त्याचा तो बंधारा आहे आणि आम्ही वरती शिंदोळ्या किल्ल्यावर आहे.
तिकडे व्हिडिओ चालली आहे आपला. कुठे काय
कॅमेऱ्याला बघ काय
नाही म्हणजे झाले सगळं जाईल. थांब ना पप्पा, फोटो काढू दे का? तिकडनं अशी भारी, मी इकडनं अशी भारी. तिकडे बघतो, तिकडे बघू आपण. नाही थांब, आमचे फोटो काढायचा, फोटो तिकडे बघायला. ए ना काढ नाही, मी थांब अजून पोरगं मध्ये.
मित्रांनो, आमचा व्हिडिओ हा इथपर्यंतच असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. चला, टाटा, बाय.